मी निकिता भावटे, ABN news live Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत. आपण बघत आहात ABN news live Marathi. यानीच्या नाल्यावर बांधण्यात आलेला निकृष्ट माती बांधांमुळे शेतकऱ्यांचे झाले मोठे नुकसान. संबंधित अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे शासकीय मालमत्तेची झाली लूट. नांदगाव तालुक्यातील मूळडोंगरी गावात ग्यानीच्या नाल्यावर मागील 2 वर्षापूर्वी मातीचा बांध उभारण्यात आला. परंतु संबंधित अधिकारी व ठेकेदारांनी संगनमत करून नियमबाह्य पद्धतीने त्या मातीच्या बांधाचे निकृष्ट दर्जाचे काम केल्याने दिनांक 26 सप्टेंबर 2025 रोजी परतीच्या अवकाळी पावसामुळे बांधण्यात आलेला निकृष्ट दर्जाच्या बांधाला तडा गेल्यामुळे बांधाजवळ असलेली शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली. त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून परिसरात पूरस्थिती निर्माण झाली. क्षमतेपेक्षा जास्त पाण्यामुळे गावाच्या मुख्य रस्त्यावरील पुलाच्या वर पाणी वाहू लागल्याने गावातील काही नागरिक संकटात सापडले, तर काही अज्ञात व्यक्तींनी उद्भवलेल्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊन पुलावर संरक्षणार्थ लावण्यात आलेले लोखंडी पाईप विक्री करण्याच्या उद्देशाने काढण्यास सुरुवात केली. याची माहिती सामाजिक कार्यकर्ते भगवान मोरे यांनी शासन प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांना दिली. अवकाळी पावसामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत तालुका पातळीवर आपत्ती व्यवस्थापन समितीने सतर्कता बाळगणे आवश्यक असते. तसेच शासकीय मालमत्तेचे रक्षण करणे संबंधितांची जबाबदारी आहे. परंतु संबंधितांनी आपली जबाबदारी झुगारून परिस्थितीची माहिती मिळाल्यानंतरही कर्तव्यात कसूर करून उडवाउडवीचे उत्तर दिल्याने शासन प्रशासनातील संबंधित अधिकाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणाचा निषेध व्यक्त केला. प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, नांदगाव.
Snow Music Studio.